सर्वांना गुड मॉर्निंग आहे, सर्वांना सुप्रभात आहे. Rajeshahi ट्रेडिंगमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज या ठिकाणी आपण ऑप्शन चेनच्या साहाय्याने लाईव्ह मार्केट ॲनालिसिस करणार आहोत. हे लाईव्ह मार्केट ॲनालिसिस करत असताना चार मॅजिकल ट्रेंड लाईन आणि त्या चार मॅजिकल ट्रेंड लाईन ड्रॉ करत असताना त्याच्या पाठीमागचं प्रॉपर कारण, प्रॉपर लॉजिक या सर्व गोष्टींची सविस्तर चर्चा या स्ट्रीमिंगमध्ये आपण करणार आहोत. चला तर मग फारसा वेळ न घालवता ॲनालिसिसला सुरुवात करूया. मार्केट ओपन झालेलं आहे आणि सुरुवात करूया आपण हिस्टॉरिकल डेटापासून. Fateh sir, very very good morning. चला आता नऊ वाजून बेचाळीस मिनिट झालेले आहेत. नऊ वाजून बेचाळीस मिनिटाला आपणाला सपोर्ट दिसतोय चोवीस हजार सहाशेवर ओ आय आणि व्हॉल्यूमचा सपोर्ट स्ट्रॉंग आहे. रेजिस्टन्स कशाचा आहे? रेजिस्टन्स व्हॉल्यूमचा आहे, जो की चोवीस हजार सहाशेवर आहे. रेजिस्टन्स डब्ल्यू टी टी दिसतोय, पण ॲक्च्युअल नऊ वाजून पंधरा मिनिटाला हा डेटा कसा होता ते आपल्याला माहिती नाही आहे. ठीक आहे, म्हणून आपल्याला या ठिकाणी हा हिस्टॉरिकल डेटा या ठिकाणी पाहायचा आहे. तीस सेकंदाच्या टाईम फ्रेममध्ये आपण हा डेटा प्ले करून पाहूया. चला आता इथे तुम्हाला टाईम दिसत असेल दहा डिसेंबर दोन हजार चोवीस या ठिकाणी हा टाईम आहे आणि आपण सुरुवात करूया ह्या डेटापासून. बघा, सपोर्टची सुरुवात कुठं झालेली आहे? चोवीस हजार सहाशेपासून है ना. रेजिस्टन्सची सुरुवात चोवीस हजार सातशेपासून झालेली आहे. सपोर्ट इथं आहे चोवीस हजार सहाशे, रेजिस्टन्स चोवीस हजार सातशे. रेजिस्टन्स कसा आहे? रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स बॉटम आहे, सपोर्ट आहे स्ट्रॉंग. मग अशा कंडिशनमध्ये मार्केटची रेंज कुठून कुठंपर्यंत असते? As per chart of accuracy one point झिरोनुसार extension of रेजिस्टन्सपासून E O S minus वनपर्यंत असते. ठीक आहे. एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सची व्हॅल्यू किती आहे? चोवीस हजार सातशे एकोणतीस. रेजिस्टन्स डब्ल्यू टी बी आहे. रेजिस्टन्स डब्ल्यू टी बी असताना मार्केट काय करतं? ज्या स्ट्राईक प्राईसवर रेजिस्टन्स डब्ल्यू टी बी आहे त्या स्ट्राईक प्राईसच्या त्या डायव्हर्जनवरून या ठिकाणी रिव्हर्स होताना आपल्याला पाहायला मिळतं. मार्केट तिथून रिव्हर्सच घेतं. मग याची व्हॅल्यू किती आहे? चोवीस हजार सहाशे तीस, बरोबर. चोवीस हजार सहाशे तीसवर एक ट्रेंड लाईन आपण ड्रॉ करूयात. चोवीस हजार सहाशे तीस कुठे आहे? हे इथं. ही झाली पहिली ट्रेंड लाईन. हे का ड्रॉ केली आपण ट्रेंड लाईन इथे? कारण रेजिस्टन्स डब्ल्यू टी बी आहे म्हणून. ओके, चला दुसरी ट्रेंड लाईन सपोर्ट. सपोर्टची ट्रेंड लाईन किती व्हॅल्यू आहे? चोवीस हजार पाचशे ऐंशी. चोवीस हजार पाचशे ऐंशी या ठिकाणी इथं आपण एक्सटेन्शन ऑफ सपोर्टची ही ट्रेंड लाईन ड्रॉ केली. ठीक आहे, हे त्याच्या पाठीमागचं कारण. आता तिसरी ट्रेंड लाईन कुठे येईल? E O S minus one आहे ना. ई ओ एस मायनस वनची व्हॅल्यू किती आहे? चोवीस हजार पाचशे एकतीस. चोवीस हजार पाचशे एकतीस ही कसं काय आली व्हॅल्यू? आपण चोवीस हजार पाचशे पन्नासच्या पुट साईडच्या डायव्हर्जनवर या व्हॉल्यूमवर इथं आपण क्लिक केलेलं आहे. या व्हॉल्यूमवर क्लिक केल्यानंतर ही जी काही व्हॅल्यू येत आहे चोवीस हजार पाचशे एकतीस, चोवीस हजार पाचशे एकतीसला आपण इथं एक ट्रेंड लाईन इथं ड्रॉ केली, E O S minus one. खालची trend line E O S minus one, वरची trend line E O S म्हणजेच एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट, आणि ही जी ट्रेंड लाईन आहे तिसरी, ही तिसरी ट्रेंड लाईन रेजिस्टन्स इथं डब्ल्यू टी बी आहे म्हणून आपण इथं या तीन ट्रेंड लाईन ड्रॉ केल्या. ठीक आहे, हे किती वाजता आपण या ठिकाणी हा डेटा पाहतोय? नऊ वाजून पंधरा मिनिट तीस सेकंदाचा हा डेटा आपण इथं पाहतोय. चला याला आपण फॉरवर्ड करूयात. आता पहा, रेजिस्टन्स जो चोवीस हजार सहाशेवर डब्ल्यू टी बी होता तो आता चोवीस हजार सहाशे पन्नासवर डब्ल्यू टी बी आहे. त्याचं डायव्हर्जन किती आहे? चोवीस हजार सहाशे पंच्याऐंशी. चोवीस हजार सहाशे पंच्याऐंशी या ठिकाणी आपण तिथं एक ट्रेंड लाईन ड्रॉ करूया. चोवीस हजार सहाशे पंच्याऐंशी कुठे? चोवीस सहाशे पंच्याऐंशी हे इथं आहे. चला, रेजिस्टन्स आता इथं डब्ल्यू टी बी आहे. या झाल्या चार ट्रेंड लाईन. ठीक आहे, ज्याला आपण म्हणतो मॅजिकल ट्रेंड लाईन. आता हा डेटा आपण प्ले करूयात.
रेजिस्टन्स परत चोवीस हजार सहाशेवर वीक टुवर्ड्स बॉटम आहे. सपोर्ट स्ट्रॉंग आहे, रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स बॉटम आहे, परंतु इथं सुद्धा सत्याहत्तर टक्के ही पर्सेंटेज आहे. जर ही पर्सेंटेज सत्तर टक्के असती, चौऱ्याहत्तर टक्के असती, म्हणजे पंच्याहत्तरच्या मध्ये, तर एक्स्ट्रीम आपणाला या ठिकाणी चोवीस हजार सहाशेच्या या डायव्हर्जनवरून इथं बेरिश ट्रेड आपल्याला मिळाला असता. ठीक आहे, ही पर्सेंटेज इथं वाढत आहे म्हणून मार्केट या पर्सेंटेजसोबत वर जात आहे. चोवीस हजार सहाशे पन्नासच्या कॉल साईडची ही पर्सेंटेज बघा चौऱ्याऐंशी टक्के, ह्या पर्सेंटेजवर फोकस करायचा. आणि हा इथं टाईम आहे नऊ वाजून अठ्ठावीस मिनिट. बघा resistance shifted from top to bottom, चोवीस हजार सातशेवरून हा रेजिस्टन्स कुठं आलेला आहे, चोवीस हजार सहाशेवर शिफ्ट झाला आहे ना. परंतु इथं सुद्धा त्र्याऐंशी टक्के ही पर्सेंटेज आपणाला दिसत आहे. ही पर्सेंटेज जर डिक्रीज झाली, चौऱ्याहत्तर टक्के झाली, तर न्यू एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सवरूनच आपणाला निफ्टीमध्ये फॉल पाहायला मिळणार. ठीक आहे, आपण किती वाजताचा डेटा पाहतोय, नऊ वाजून एकोणतीस मिनिटाचा. मग का फॉल नाही आला, फॉल का नाही आला, कारण ही पर्सेंटेज ऐंशी टक्के एकोणऐंशी टक्के ही पर्सेंटेज कंटिन्युअसली वाढत आहे म्हणून.
आवाज हर्षदजी येतो का आवाज? रेजिस्टन्स हा चोवीस हजार सातशेवरून चोवीस हजार सहाशेवर शिफ्ट झालेला आहे. मार्केटची डायरेक्शन तर बेरिश आहे, परंतु मार्केट आपल्याला या ठिकाणी बेरिश सध्या का पाहायला मिळत नाही? त्याचं कारण काय? एक्सटेन्शन ऑफ न्यू रेजिस्टन्सच्या वर का आहे मार्केट? कारण कॉल साईडची चोवीस हजार सहाशे पन्नासची ही जी काही पर्सेंटेज आहे एक्क्याऐंशी टक्के, ही पर्सेंटेज मार्केटला खाली जाऊ देत नाही. आलं लक्षात? आता या पर्सेंटेजवर डिपेंड करते की मार्केटमध्ये फॉल येणार की नाही येणार. लक्षात ठेवा, जशी जशी ही पर्सेंटेज डिक्रीज होईल मार्केटमध्ये आपल्याला फॉल पाहायला मिळेल, कारण रेजिस्टन्स चोवीस हजार सातशेवरून चोवीस हजार सहाशेवर गेलेला आहे. तुम्ही काय पाहता, म्हणजे नवीन लोक काय पाहतात की रेजिस्टन्स तर शिफ्ट झाला आहे, कुठून कुठे चोवीस हजार सातशेवरून चोवीस हजार सहाशेवर झालेला आहे, चला आपण पुट ऑप्शन बाय करू, बरोबर ना? पुट ऑप्शन बाय करण्याची आवश्यकता बिलकुल नाही. का नाही? कारण जर आपण सहाशे पन्नासचं डायव्हर्जन या ठिकाणी पाहिलं तर इथली पर्सेंटेज एक्क्याऐंशी टक्के आहे. लक्षात ठेवा, ही पर्सेंटेज डिक्रीज व्हायला पाहिजे तरच आपणाला तो फॉल पाहायला मिळेल, अन्यथा नाही. मग अशा कंडिशनमध्ये आपण काय केलं पाहिजे? अशा कंडिशनमध्ये आपण आपल्या व्हॅल्यूची वाट पाहिली पाहिजे. कोणत्या व्हॅल्यूची वाट पाहिली पाहिजे? ॲटलिस्ट चोवीस हजार सातशेच्या डायव्हर्जनपर्यंत जाण्याची क्षमता मार्केटमध्ये असते, कारण ही पर्सेंटेज इन्क्रीज होत आहे चोवीस हजार सहाशे पन्नासची. मग एक्स्ट्रीम टॉप कोणता मिळेल? एक्स्ट्रीम टॉप हा है ना, एक्स्ट्रीम टॉप ज्याची व्हॅल्यू चोवीस हजार सहाशे पंच्याऐंशी येत आहे. आणि एक्स्ट्रीम बॉटम कोणता आहे? चोवीस हजार पाचशे एकतीस. म्हणजे एक्स्ट्रीम टॉप आणि एक्स्ट्रीम बॉटम. ठीक आहे, आज आपण या ठिकाणी काय लिहूयात? Risky top, risky bottom, U R U S ह्याच्याऐवजी आपण काय लिहूयात? हा आहे सेफ टॉप. ओके, चला सेफ टॉप याला आपण थोडंसं वर घेऊयात. मग एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स हा काय आहे? हा रिस्की टॉप. ठीक आहे, हा रिस्की टॉप. चला मग रिस्की बॉटम कोणता?
या लेवल त्याच आहेत, लक्षात ठेवा. एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स आणि extension of support, extension of resistance plus one आणि extension of support minus one. फक्त आपण त्याच्याऐवजी काय लिहितो, risky top, safe top, safe bottom, है ना. कारण कुठला ट्रेड सेफ आणि कुठला ट्रेड रिस्की याची समज तुम्हाला आली पाहिजे म्हणून. आता आपण का लिहिलं रिस्की टॉप रिस्की बॉटम, है ना, सेफ टॉप रिस्की टॉप का लिहिलं आपण? मार्केट या ठिकाणी जे आपणाला सिनॅरिओ दाखवत आहे त्याच्या अनुषंगाने आपण ह्या लेवल्स इथं लिहिलेले आहेत, काढलेले आहेत. ठीक आहे. जर सपोर्ट वीक टुवर्ड्स बॉटम झाला अशा कंडिशनमध्ये तरीसुद्धा मार्केटवर त्याचा इम्पॅक्ट कसा पडेल, रेजिस्टन्स जोपर्यंत त्या ठिकाणी स्ट्रॉंग होणार नाही. आता स्ट्रॉंगचा अर्थ काय, चोवीस हजार सातशेवर आपणाला पर्सेंटेज त्र्याण्णव टक्के दिसत आहे. हा रेजिस्टन्स चोवीस हजार सातशेवरूनच चोवीस हजार सहाशेवर गेलेला आहे, बरोबर ना. जर हा रेजिस्टन्स परत चोवीस हजार सहाशेवरून चोवीस हजार सातशेवर आला तर काय होईल, तरीसुद्धा त्या कंडिशनमध्ये रेजिस्टन्स जिथे होता तिथे येईल, म्हणजे रेजिस्टन्सची घरवापसी होईल. मग अशा कंडिशनमध्ये एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स म्हणजे अर्थात चोवीस हजार सातशेचं डायव्हर्जन आपल्याला या ठिकाणी हा टॉप पाहायला मिळेल, ज्याची व्हॅल्यू किती आहे चोवीस हजार सातशे एकोणतीस येत आहे. सिंपल आणि साधारण. चोवीस हजार सातशे एकोणतीसवर आपण ट्रेंड लाईन इथं ड्रॉ केलेली नाही. ते कधी ड्रॉ करायचे आपण, या ट्रेंड लाईनची गरज कधी पडेल, या पाचव्या ट्रेंड लाईनची गरज आपल्याला तेव्हा पडेल जेव्हा या ठिकाणी हा रेजिस्टन्स परत चोवीस हजार सहाशेवरून चोवीस हजार सातशेवर येईल. पण असे अशी एक प्रोबॅबिलिटी या ठिकाणी होऊ शकते, चोवीस हजार सहाशेवरून परत रेजिस्टन्स समजा चोवीस हजार सातशेवर आलाच तर या ठिकाणी तो परत वीक टुवर्ड्स बॉटम होऊ शकतो, है ना. वीक टुवर्ड्स बॉटम होण्यासाठी मग इथली पर्सेंटेज किती व्हावं लागेल याच्या तुलनेमध्ये, या एक्क्याऐंशी टक्केच्या तुलनेमध्ये इथली पर्सेंटेज कमी व्हावं लागेल. बस जसं सिनॅरिओ मार्केटमध्ये बनेल, जसा सिनॅरिओ या ठिकाणी आपल्याला दिसेल त्या सिनॅरिओच्या अनुषंगानं आपल्याला या ठिकाणी डिसिजन घ्यायचं आहे. ठीक आहे. फते सर, क्लासची आवश्यकता आहे का तुम्हाला? तुम्ही सगळे लाईव्ह स्ट्रीमिंगचे व्हिडिओ पहा, तुम्हाला बिलकुल क्लास करण्याची आवश्यकता नाही. तुम्हाला प्रत्येक दिवसाचे जर तुम्ही लाईव्ह व्हिडिओ पाहिले तर तुम्हाला आपोआप सगळ्या गोष्टी समजतील की मार्केटला कसं ॲनालिसिस केलं पाहिजे. ठीक आहे. जर तुम्ही कम्युनिटी मेंबर नसाल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिलेली आहे, व्हॉट्सअप चॅनलला तुम्ही जॉईन होऊ शकता. व्हॉट्सअप चॅनलमध्ये कम्युनिटीची लिंक दिलेली आहे. कम्युनिटी जॉईन करण्याचे फायदे हे आहेत की एल टी पी कॅल्क्युलेटरच्या रिचार्जवर तुम्हाला जीवनभर पन्नास टक्के डिस्काउंट मिळत राहील आणि तुम्हाला भरपूर सारे क्लासेस वगैरे करता येतील लाईव्ह मार्केटमध्ये. हे कम्युनिटी जॉईन करण्याचे फायदे आहेत.
बघा परत पर्सेंटेज पंच्याण्णव पॉईंट बेचाळीस टक्के पर्सेंटेज इन्क्रीज होत आहे, लक्षात ठेवा. म्हणून मार्केट रिस्की, आलं लक्षात, म्हणून मार्केट रिस्की. आता किती लोकांना तरी इथं वाटलं असेल अरे डायव्हर्जनच्या वर इथं कोणती कॅन्डल बनत आहे, शूटिंग स्टार कॅन्डल बनत आहे ना, चला इथं आपण पुट ऑप्शन बाय करू. म्हणजे कितीतरी मनामध्ये एक्स्ट्रीम फिअर, एक्स्ट्रीम ग्रीड आहे ना, म्हणजे मार्केट तुम्हाला म्हणजे ह्या जी काही कॅन्डल्स आहेत, कॅन्डल आपल्याला काय करतात, हिप्नोटाईज करतात. ही कॅन्डल रेड बनली की आपण विचार करतो इथून मार्केट पडेल, पण तसं होत नाही, लक्षात ठेवा. मार्केटमध्ये जे सिनॅरिओज या ठिकाणी बनत आहेत तुम्हाला मी स्पष्ट सांगितलेलं आहे, जोपर्यंत ही पर्सेंटेज आहे चोवीस हजार सहाशे पन्नासची कॉल साईडची ब्याऐंशी टक्के आहे ना, म्हणजे ही पर्सेंटेज जोपर्यंत पंच्याहत्तर टक्केच्या वर आहे तोपर्यंत मार्केटमध्ये फॉल येणं पॉसिबल नाही. तुम्हाला कोणतेही क्लासेस करण्याची आवश्यकता नाही. क्लासबद्दल परत सांगतोय, कोणताही क्लास मी घेत नाही. तुम्हाला क्लास करण्याची आवश्यकता यासाठी नाही की तुम्ही जर या चॅनलवरचे सर्व व्हिडिओज अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत जर पाहिलात तर एल टी पी कॅल्क्युलेटरची समज तुम्हाला आपोआप येईल. एकदम साध्या सोप्या मराठी भाषेमध्ये मी एक्सप्लेन केलेलं आहे L T P calculator option chain. Marathi भाषेतील सर्वात मोठी ऑप्शन चेन सिरीज या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळेल. तुम्ही पाच लाख मराठी चॅनल शोधून काढा, तुम्हाला ऑप्शन चेनबद्दल एवढी डिटेल माहिती इतर कोणत्याही चॅनलवर मिळणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मराठी लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रॉपर स्टॉक मार्केटची माहिती जास्तीत जास्त लोकांना मिळेल. प्रॉपर स्टॉक मार्केट कसं शिकलं पाहिजे याचा फायदा जास्तीत जास्त आपल्या लोकांना झाला पाहिजे. चला ऑप्शन चेन प्लस आपण चार्ट लावूया, ठीक आहे. ऑप्शन चार्ट प्लस चार्ट. चला या ट्रेंड लाईन इथं ॲटोमॅटिक येतात, तुम्हाला कुठलीही मॅजिकल ट्रेंड लाईन ड्रॉ करण्याची गरज नाही, ठीक आहे. मोरे सर नमस्कार, गरज नाही तर मग आपण या ट्रेंड लाईन इथं का ड्रॉ केल्या, गरज नाही तर, कारण समजलं तर पाहिजे आपल्याला रिस्की टॉप कोणता, रिस्की बॉटम कोणता, सेफ टॉप कोणता, सेफ बॉटम कोणता, ह्या गोष्टींची आपल्याला समज आली पाहिजे. म्हणून आपण ह्या गोष्टी तुम्हाला जास्तीत जास्त शिकता याव्यात म्हणून ह्या ट्रेंड लाईन वगैरे आपण इथं मॅन्युअली ड्रॉ करतो. ह्या मॅन्युअली ट्रेंड लाईन ड्रॉ करण्याची आता गरज नाही. एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स प्लस वनला जेव्हा मार्केट येईल तेव्हा काय करायचं हे तुम्हालाही माहीत आहे. यू एसला जेव्हा येईल काय करायचं हे तुम्हालाही माहीत आहे. पण सेफ बॉटम कोणता, सेफ टॉप कोणता, कधी कधी एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट हा सुद्धा रिस्की असतो, कधी कधी एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स हा सुद्धा रिस्की असतो. त्याची समज आपणाला आली पाहिजे म्हणून आपण या ठिकाणी या ट्रेंड लाईन ड्रॉ करत असतो. मोरे सर नमस्कार. ठीक आहे, आता आपण यासोबत आणखीन एक गोष्ट शिकणार आहोत. समजा निफ्टीच्या व्यतिरिक्त है ना, म्हणजे इंडेक्सच्या व्यतिरिक्त तुम्हाला स्टॉक ऑप्शनमध्ये ट्रेड करायचं आहे, तर तुम्ही कसं ट्रेड करणार? स्टॉक ऑप्शनमध्ये ट्रेड करायचं सिम्पल, इथं या कोणताही रँडमली स्टॉक काढा, कोणताही रँडमली इथं स्टॉक काढायचा आहे. ॲटोमॅटिक इथं ट्रेंड लाईन आहेत, याच्यामध्ये काय आहे बघा, बेरिश रिस्क किती आहे, झिरो. पी व्ही पॉईंट्स म्हणजे काय, पी व्ही पॉईंट्स तुम्हाला या ठिकाणी पाच सांगत आहे. ठीक आहे, याला आपण एकदा फिल्टर करूयात. हां, आता या ठिकाणी काही तुम्हाला ट्रेंड लाईन्स दिसतील, चार trend lines, P one, C one, C two आणि पी टू है ना. जेव्हा जेव्हा मार्केट तुम्हाला इथं पी वनला मिळेल, पी वनला या ठिकाणी आपण काय करू शकतो, या ठिकाणी बेरिश ट्रेड इंट्राडे कॅशमध्ये, हे ऑप्शनसाठी नाही लक्षात ठेवा, इंट्राडे कॅशमध्ये आपण या ठिकाणी ट्रेड करू शकतो. याचा पी व्ही पॉईंट किती आहे, पाच. मग इथं जर तुम्ही ट्रेड घेताय कुठं पी वनला, तर याचं टार्गेट किती असेल, याचं टार्गेट असेल पाच पॉईंट्सचं टार्गेट असेल. हा कोणता स्टॉक आहे, आरती इंडस्ट्रीज आहे. आरती इंडस्ट्रीज बघा चारशे चोपन्नला या ठिकाणी बरोबर आलेला आहे आणि याचा जो लो आहे चारशे एक्कावन्न, चारशे एक्कावन्न नाही चारशे पन्नासचा लो आहे, म्हणजे पाच पॉईंटचं तुम्हाला टार्गेट डॉट टू डॉट इथं दिलेलं आहे, हिट केलेलं आहे. रँडमली कोणताही स्टॉक तुम्ही सांगा कमेंट बॉक्समध्ये, स्टॉकमध्ये trading कशी करायची एल टी पी कॅल्क्युलेटरच्या साहाय्याने, तेही या ठिकाणी खूप इझी आहे, तुम्हाला काहीही पाहायची गरज नाही. सी वन पी वन है ना, सी टू आणि पी टू हे पाहायचं आहे. जर सी वनला तुम्हाला ट्रेड मिळत असेल त्याचं त्याचं टार्गेट जी काय हे बघा, आता हा कोणता स्टॉक आहे, ए सी सी है ना, याच्यामध्ये पी व्ही पॉईंट्स किती आहेत, दहा आहेत. बुलिश रिस्क किती आहे, झिरो आहे, एकदम झिरो आहे. रिस्क आहे का याच्यामध्ये, नाहीच आहे. मग तुम्ही इंट्राडे कॅशमध्ये तुम्ही बाय करू शकता, स्विंग trading तुम्ही करू शकता, सिम्पल आहे. फक्त ऑप्शनमध्ये ट्रेड तुम्ही करू शकत नाही. ऑप्शनमध्ये जर ट्रेड करायचा असेल तर त्याचे रूल्स वेगळे आहेत, ते तुम्हाला पाहावे लागतील. आणि या चॅनलवर आपण सर्व व्हिडिओ म्हणजे ऑप्शन चेनच्या साहाय्यानं स्टॉक ऑप्शनमध्ये trading कशी करावी ह्याच्यावर डिटेलमध्ये व्हिडिओ ऑलरेडी मी बनवलेले आहेत. चला आता सी वनवर आहे, सी वनवर ओपनिंग आहे ए सी सीची. मग पी व्ही किती आहे, पी व्ही दहा पॉईंट्स आहे. बघा ओपनिंग कुठं आहे, ओपनिंग बावीसशे एकसष्टवर आहे. मग याचं टार्गेट किती असेल, बावीसशे एकाहत्तर. हे पहा डॉट टू डॉट बावीसशे एकाहत्तर इथं हिट झालेलं आहे, है ना.
तर म्हणजे दहा पॉईंटचे हे टार्गेट तुम्हाला सहज मिळालेलं आहे. हे कधी पाहायचं तुम्हाला? नऊ वाजून वीस मिनिटाला पाहायचं आहे. सिम्पल. आता दुसरा स्टॉक आपण पाहूयात. दुसरा स्टॉक एंजल वन. कोणत्याही रँडमली स्टॉक उचलायचं, कोणताही स्टॉक, गरज नाही की तुम्ही हाच स्टॉक ओपन केला पाहिजे, तो स्टॉक ओपन झाला पाहिजे केला पाहिजे, है ना. आता या ठिकाणी बघा, सी वनला या ठिकाणी ओपनिंग झाली, पी वनला बघा पंचवीस पॉईंटचं टार्गेट बरोबर डॉट टू डॉट दिले चौतीसशे एकोणीसशे चौतीसशे सहासष्ट बरोबर डॉट टू डॉट पहिल्याच कॅन्डलमध्ये इथं हिट झालेला आहे. जर तुम्ही सी वनला या ठिकाणी ट्रेड घेतला असेल तर पी वनला ट्रेड घ्यायची आवश्यकता नाही. का आवश्यकता नाही? कारण आपणाला या ठिकाणी सेफ ट्रेड कुठून मिळेल? पी टूवर मिळेल. सिम्पल आणि साधारण. जर तुम्ही पी टूला ट्रेड घेतला असेल, सॉरी जर तुम्ही पी वनला ट्रेड घेतला असेल, पुट सॉरी बेरिश ट्रेड घेतला असेल म्हणजे इंट्राडे कॅशमध्ये, तर सी वनला इथं ट्रेड घेण्याची आवश्यकता नाही. ओके, पी वन जर घेतला असेल तर मग सी टू पाहायचं, जर सी वन घेतला असेल तर मग पी टूवरून आपण ट्रेड घेऊ शकतो. सिम्पल आणि साधारण आहे. चला रँडमली सांगा, तुम्ही स्टॉक सांगा, कोणते सांगा कमेंट बॉक्समध्ये, त्या स्टॉकचा आपण ॲनालिसिस करूयात. Adani E N T, Adani E N T पाहूयात. अदानी ई एन टी ओपन कुठं झाला? पी वनला ओपन झालेला आहे. पहा पी वनला ओपन झालेला आहे. बेरिश रिस्क किती आहे? झिरो आहे ना, bearish risk zero. P V points म्हणजे दहा पॉईंट्स टार्गेट सांगते, दहा पॉईंट्स. ठीक आहे, कुठं ओपन झाला? चोवीसशे नव्याण्णव. आणि आला कुठे? ह्याचा याचा लो किती आहे? चोवीसशे त्र्याऐंशी. झाले दहा पॉईंट्स मिळाले तुम्हाला, दहा पॉईंट्स मिळाले इथे. म्हणजे ओपनिंग कुठे आहे पहा, पी वनला आहे ना. टार्गेट कोणता असेल? C one. P वनला ट्रेड घेत असाल तर टार्गेट सी वन, सी वनला ट्रेड घेत असाल तर टार्गेट पी वन. जर तुम्ही पी वनचा ट्रेड घेतला असेल तर सी वनला ट्रेड घेऊ शकत नाही. पी वनला ट्रेड घेत असाल घेतला असेल तर मग आपण सी टूवरून विचार करू शकतो. ओके, समजतंय तुम्हाला की समजत नाही? समजतंय की नाही? चला एकदा निफ्टी पाहूयात. निफ्टीचा सिनॅरिओसुद्धा पाहूयात आपण. हा रेजिस्टन्स परत कुठे आला? चोवीस हजार सातशेवर आला, बरोबर ना. चोवीस हजार सातशेचं डायव्हर्जन किती? चोवीस हजार सातशे तेवीस. आता इथं सुद्धा त्र्याऐंशी टक्के पर्सेंटेज आहे, लक्षात ठेवा. इथं सुद्धा त्र्याऐंशी टक्के पर्सेंटेज, सातशे चोवीसची वे चोवीस सातशेची हे डायव्हर्जन आहे, सातशे चोवीस कुठे? सातशे चोवीस या ठिकाणी येत आहे. आता तुम्हाला मी म्हणलं होतं मागाशी, जर रेजिस्टन्स परत चोवीस हजार सातशेला आला तर आपण या ठिकाणी पाचवी ट्रेंड लाईन ड्रॉ करणार आहे इथं. मग हा स्लाईट रिस्की, मग आता शेप टॉप कोणता झाला? हा झाला. मग हा टॉप कोणता झाला? स्लाईट रिस्की आहे ना, हा रिस्की टॉप, तर मग हा स्लाईट रिस्की टॉप.
आता याचा अर्थ काय, स्लाईट रिस्कीचा अर्थ काय, रिस्कीचा काय, आपण त्याची जरा चर्चा करूयात. जर तुम्ही इथं ट्रेड घेताय, हा रिस्की, बिलकुल रिस्की ट्रेड आहे. इथं ट्रेड घेताय तुम्ही तर एकदम रिस्की या ठिकाणी. का रिस्की आहे? कारण रेजिस्टन्स परत वर गेलेला आहे म्हणून. ठीक आहे. मग हा स्लाईट रिस्की टॉप का झाला? त्याचं कारण हे आहे, इथं पर्सेंटेज त्र्याऐंशी टक्के, रेजिस्टन्स जसा जिथे होता तिथे आला. जर तो या ठिकाणी म्हणजे आता ह्या सत्त्याण्णव टक्केच्या तुलनेमध्ये लक्षात ठेवा, याच्या तुलनेमध्ये जर ही पर्सेंटेज वाढली है ना, तर हाच रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स बॉटम होईल. आणि जसा हा रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स बॉटम होईल, मग आपल्याला या ठिकाणी इथून स्लाईट रिस्की टॉपवरून पुट ऑप्शन बाय करता येईल, बरोबर ना. मग हे पुट ऑप्शन बाय करत असताना समजा तो डब्ल्यू टी बीचा रेजिस्टन्स जर स्ट्रॉंग झाला तर या ठिकाणी सेफ टॉपला जर मार्केट परत डायव्हर्जन घ्यायला आलं, इथं तुम्ही जर ट्रेड घेताय तर इथं ॲव्हरेजिंग करण्याची क्षमता तुमच्यामध्ये पाहिजे. जर ती क्षमता नसेल तर सरळ सरळ सेफ टॉपची आपण वाट पाहायचं. निफ्टीच्या या आजच्या लेवल आहेत, या सर्व लेवल कॅल्क्युलेटेड लेवल आहेत. Market exactly dot to dot त्या लेवलची रिस्पेक्ट करणार आणि त्याच्याप्रमाणे ह्या सिनारिओच्या अनुषंगानं चालणार, त्याच्यामध्ये काहीच शंका नाही. आशा करतो की तुम्हाला हे लाईव्ह स्ट्रीमिंग चांगल्या पद्धतीनं समजलेलं असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. ज्यांना आमच्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हायचं आहे, व्हॉट्सअप चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. व्हॉट्सअप चॅनलला तुम्ही जॉईन होऊ शकता, जेणेकरून यूट्यूबशी आणि कम्युनिटीशी रिलेटेड सर्व अपडेट तुम्हाला व्हॉट्सअप चॅनलमध्ये मिळतील. आजच्यासाठी एवढंच. सर्वांना thank you, धन्यवाद आणि बाय बाय.